एकोणऐंशीवा स्वातंत्र्यदिन आदर्श विद्यानिकेतनमध्ये विविध उपक्रमांच्या जल्लोषात साजरा. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी आदर्श विद्यानिकेतनच्या परिसरात देशभक्तीचा उत्साह, भावनांचा सागर आणि विविध उपक्रमांची रेलचेल अनुभवायला मिळाली. सकाळी दिमाखदार ध्वजारोहण समारंभाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कोल्हापूर सायबर पोलीस अंमलदार अजय सावंत यांच्या हस्ते आणि डॉक्टर विजय अतिग्रे यांच्या उपस्थितीत ध्वजवंदन पार पडले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय घुगरे, सचिव उपप्राचार्य मनोहर परीट, विद्यालयाचे कैलासवासी माजी विद्यार्थी योगेश ऐनापुरे यांच्या यांचे आईवडील डॉक्टर शिवराज घुगे, माजी विद्यार्थी वैभव पाटील, जीवन ऐनापुरे आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रगीत, ध्वजगीत व राज्यगीताने वातावरण भारून गेले. त्यानंतर एम सी सी व एन सी सी पथकांनी तालबद्ध मानवंदना घेत संचलन केलं. प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय घुगरे यांनी आपल्या भाषणात स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास विशद केला. कैलासवासी योगेश ऐनापुरे यांची आठवण सर्वांच्या डोळ्यात पाणी आणणारी ठरली. लांबउडी आणि व्हॉलीबॉलमध्ये प्रावीण्य मिळवून पाच टक्के खेळाडू आरक्षणातून एस बी आय बँकेत असिस्टंट मॅनेजर या पदावर कार्यरत असताना अल्पशा आजाराने त्यांचे निधन झाले. अजय सावंत यांनी विद्यार्थ्यांना ए टी एम फसवणूक, ऑनलाईन गेम्समधील गुन्हे, मोबाईल वापरातील नकळत होणारे अपघात याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं. कोणत्याही सायबर गुन्ह्याची तक्रार त्वरित एकोणीसशे तीस या क्रमांकावर नोंदवावी. शालेय नित्यपरिपाठ या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. योगेश यांच्या आईने मनोगत व्यक्त करताना माझा मुलगा गेला नसून तो तुमच्या रूपाने आजही जिवंत आहे, असे भावनिक उद्गार काढले. उपस्थित सर्वांचे स्वागत विद्यालयातील संगीत विभागाने सुमधुर स्वागतगीताने केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रीडा विभाग प्रमुख शिवाजी पाटील यांनी केले. मान्यवरांचे स्वागत उपप्राचार्य एम टी परीट त्यासोबत इतर शिक्षकांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्कृती विभाग ब मधील शिवाजी पाटील, जी एस पाटील, रणजित चौगुले, विवेक परीट, गणेश भारती, वर्षाराणी काटकर, सौ रांगोळे यांनी परिश्रम घेतले. समालोचन अमृत चव्हाण यांनी केलं, तर संपूर्ण सोहळ्याचे थेट प्रक्षेपण संगणक विभाग प्रमुख एस के पाटील यांनी पालकांपर्यंत पोहोचवले. सिटी इंडिया न्यूजसाठी अतुल सुतार, कोल्हापूर.